श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे, तर श्रावण सोमवारी उपवास कसा करावा, तसेच उपवास सोडताना कोणता पदार्थ खावा, कोणते नियम आपण श्रावण सोमवारी पाळावे की ज्यामुळे आपण जे काही व्रत करत आहोत तर त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. तसेच श्रावण सोमवारी केस धुवावे का याचबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. आख्यायिकेनुसार चंद्रदेवाने या दिवशी म्हणजे सोमवारी महादेवांची पूजा करून मुक्ती मिळवली. म्हणूनच सोमवार हा भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. शिव खूप दयाळू आहे असे मानले जाते की जर शिव तुमच्यावरती प्रसन्न असतील तर तुम्हाला कोणत्याही समस्येला सामोरे जावे लागणार नाही. या दिवशी खऱ्या मनाने महादेवांची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. माता पार्वतीने देखील 16 सोमवारी कठोर तपस्या करून भगवान शिव यांना त्यांचे पती बनवण्यासाठी उपवास केला होता, ज्यामुळे ते प्रसन्न झाले आणि माता पार्वतीला इच्छित वरदान मागण्यास सांगितले. तीव्र तपश्चर्या आणि सोमवारी उपवास केल्यामुळे पार्वतीसोबत महादेवांनी लग्न केले. श्रावणाचे खूप महत्त्व असल्याने श्रावण महिन्यात शिवपरिवाराची विधिवत पूजा केली जाते. मग आपण श्रावण सोमवारी केस धुतले पाहिजे का? तर सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुणे हे टाळले पाहिजे. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये, यामुळे देखील त्यांना कुंडली दोष हा निर्माण होऊ शकतो. ज्यांना धाकटा भाऊ आहे तर त्यांनी बुधवारी केस धुवू नये, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होतो असे म्हणतात. मग राहिला वार मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हे तिन्ही वार केस धुण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवार सुट्टीचा दिवस म्हणून निवांत आंघोळ करत केसांवरून आंघोळ केली जाते. तसेच मंगळवार आणि शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न देखील होते. मग सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपवास किंवा सण उत्सव असल्यास केस धुणे लाभदायक ठरते का? तर नाही. शास्त्रात हे वार अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतंही असेल तरी ते दिवस निषिद्धच मानले जातात. अपवाद मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस या वारी आला असता केस धुणे अनिवार्य ठरते. मग तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही श्रावण सोमवारी केस धुतले तरी पण चालेल, पण अन्यथा आपल्याला श्रावण सोमवारी केस हे धुवायचे नाही. अगदी पाचवा दिवस असेल मासिक धर्माचा तर त्या दिवशी देखील आपण केस धुतले तरी पण चालेल, पण अन्यथा आपण श्रावण सोमवारी केस हे धुवायचे नाही. आता श्रावण सोमवारी उपवास कसा करावा, तसेच उपवास उठताना कोणता पदार्थ खावा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा की जेणेकरून जेव्हा पण माझा व्हिडिओ येईल तेव्हा तो व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसेल. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता जेव्हा पण आपण सोमवारी उपवास करणार आहोत तर पहिल्यांदा आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि ते घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्यानंतरच आपण श्रावण सोमवारी उपवास करायचा आहे. कारण की आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा अगदी घरामध्ये आपण नकारात्मक देखील बोलत असतो. ही नकारात्मकता दूर होण्यासाठी अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडावं आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेचे आपल्याला संपूर्ण फळ हे मिळत असते. श्रावणातील सोमवारी पूर्ण दिवस आपण उपवास करायचा आहे, तो दुसऱ्या दिवशी भोजन करून सोडायचा आहे. मात्र जे आजारी अथवा अशक्त असतील त्यांनी रात्री भोजन करावे. मग आपण श्रावण सोमवारी उपवास करणार असाल तरी पण आपल्याला रविवारी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. रविवारी देखील आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. मांसाहार हा तर चुकूनही करायचा नाही. तसेच आपल्या जेवणामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडत असतो. त्यामुळे रविवारी देखील आपल्याला संध्याकाळी तामसिक आहार करायचा नाही. तसेच आपल्याला मांसाहार देखील चुकूनही करायचा नाही. श्रावण सोमवारी आपण लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण अंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपण या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही लाल रंगाचे किंवा सफेद रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त आपण काळा रंग हा चुकूनही घालायचा नाही. तसेच आपण या दिवशी तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील शिवलिंगाची पूजा करू शकता. आपण एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती पांढरा किंवा लाल कपडा टाकायचा आहे. नंतर आता आपल्याला एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करून घेऊ शकता. नंतर आपल्याला शिवलिंग घरामध्ये असेल तर शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंग नसेल तर तुमच्या घरामध्ये भगवान शिवशंकरांचा फोटो असेल तर फोटोची देखील पूजा करू शकता. शिवलिंग असल्यास सोमवारी आपण त्यावरती दूध, दही, तूप, मध, साखर या 5 गोष्टी घालून पंचामृताचा अभिषेक देखील करायचा आहे. शक्य असल्यास दूध पाण्याचा अभिषेक देखील तुम्ही करू शकता. अगोदर शिवपिंड स्वच्छ करून घ्यायची आहे. प्रत्यक्ष शिवपूजनाला आपण सुरुवात करायची आहे. शिवपिंडीवरील अभिषेक पात्रात दूध पाणी ओतायचे आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष शिवलिंगावर आपण दूध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. दूध पाण्याचा अभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शिवलिंगावरती आपण भस्म देखील लावायचा आहे. भगवान भोलेनाथांना भस्म हे अत्यंत प्रिय आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला भस्म सहज मिळून जाईल. त्यानंतर धोत्र्याची किंवा पांढरी फुले भगवान भोलेनाथांना अर्पण करायची आहे, कारण की पांढरी फुले त्यांना खूप प्रिय आहे. साज शृंगार हा खूप प्रिय आहे, त्यामुळे शिवलिंगावरती आपण आवर्जून पांढरी फुले ठेवायची आहे. तसेच बेलपत्र देखील अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे 3 पानाचंच असावं. त्याला 2 पाने असतील किंवा मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं बेलपत्र आपण चुकूनही घ्यायचं नाही. व्यवस्थितच बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे.
अगदी तुम्हाला या दिवशी बेलपत्र मिळालंच नाही तर पूजेमध्ये वापरलेलं बेलपत्र देखील तुम्ही घेऊ शकता, कारण की बेलपत्र हे कधीही शिळ होत नाही. घेताना परत एकदा स्वच्छ धुवून आपण ते भगवान भोलेनाथांना अर्पण हे करू शकतो. तसेच आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. पूजा करताना देखील आपण ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहायचा आहे. त्यानंतर आपण पांढरे तीळ तसेच तांदूळ, साखर हे देखील अर्पण करायचं आहे. सुगंधी अत्तर देखील आपण लावायचं आहे. तसेच या दिवशी आपण शिवलीलामृतचे पारायण करावे किंवा अगदी शिवलीलामृतमधील 11वा अध्याय पठण केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच शिवशंकरांना आपण मनोभावे नमस्कार करून शिवलिंगाच्या बाजूला कागदावर साखर ठेवायची आहे. शक्य झाल्यास केळी किंवा 5 प्रकारची फळे देखील ठेवू शकता. शिवपूजन झाल्यानंतर शंकरांच्या पिंडीवरील नाग असेल तर नागाची देखील आपण पूजा करायची आहे. आपण या दिवशी आपल्याला जेवढी जमेल तेवढी भगवान शिवशंकरांची सेवा करायची आहे. शिवलीला अमृतमधील मग तुम्ही 11वा अध्याय पठण करू शकता किंवा अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिला श्रवण केला तरी पण चालेल. तसेच भगवान भोलेनाथांचा ओम नमः शिवाय महामृत्युंजय मंत्र जरी तुम्ही म्हटला श्रवण केला तरी पण चालेल. पण सोमवारी आपण पूजा सेवा आवर्जून करायचीच आहे. तसेच सोमवार व्रत कथेचे पठण देखील आपण करायचे आहे. तसेच शिव व गौरीची आरती करून पूजा पूर्ण करायची आहे. या श्रावण सोमवारी आपण ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तंबाखू किंवा अल्कोहोलचे सेवन करू नये. गहू, तांदूळ, लसूण, कांदा, मांसाहारी पदार्थ याचे सेवन आपण चुकूनही करायचे नाही. मोकळ्या वेळेमध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच या दिवशी आपण कुणासोबतही वादविवाद किंवा भांडण तंटे करायचे नाही. तसेच एखादा व्यक्ती वाईट असतो म्हणजे तो दुष्कृत्य करत असतो किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतो, तर अशा व्यक्तीच्या संगतीत देखील आपण या दिवशी चुकूनही राहायचं नाही. आपण जर अशा व्यक्तींच्या संगतीत राहिलो किंवा त्यांच्या इथे जेवण केलं तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या श्रावण सोमवारी आपल्या घरी जेवण करायचं आहे. एका सोमवारी जर तुम्ही तुमच्या घरी पूजा केली असेल तर पुढच्या सोमवारी देखील तुम्ही तुमच्या घरीच पूजा करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये जे काही 4 किंवा 5 सोमवार येतात तर त्या सोमवारी आपण आपल्या घरीच पूजा करायची आहे. तसेच घरीच अन्न ग्रहण करायचे आहे. जे लोक सोमवारी शिवशंकरांची धार्मिक पूजा करतात त्यांना सर्व सुख व समृद्ध जीवन प्राप्त होते. या काळात देवी पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता. असा विश्वास आहे की जर अविवाहित तरुणींनी श्रावण सोमवारी उपवास केला तर त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे. हा महिना भगवान शंकरांना प्रिय असलेला महिना आहे. या महिन्यात जे भक्त शिवशंकरांची अगदी अंतकरणापासून पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना हे शिवशंकर भोलेनाथ आपोआप पूर्ण करतात. आता या श्रावण सोमवारी अगदी आपण सकाळी पूजा करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये जर तुम्ही पूजा सेवा केली तर ती तुमच्यासाठी अतिउत्तम ठरेल. मग तुम्ही घरी पूजा करू शकता किंवा मंदिरात जाऊन देखील तुम्ही पूजा केली तरी पण चालेल. जेव्हा आपण भगवान शिवशंकरांची आपली पूजा करून होईल तेव्हा त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे जी काही मनोकामना आहे, अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्हाला भगवान भोलेनाथांकडे मागायची आहे. ती इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही शिवशंकरांकडे प्रार्थना देखील करायची आहे. सोमवारचा उपवास हा विशिष्ट मनोकामना पूर्तीसाठी अधिक महत्त्वाचा मानला जातो. तसेच पूर्ण दिवस न बोलता मौन व्रत देखील काही ठिकाणी ठेवले जाते. सोमवारी जास्तीत जास्त शंकरांची सेवा शिवभक्तांनी करावी, कारण सोमवारी तसेच श्रावण सोमवारी केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही, ती सेवा फलद्रूप होते. त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायचीच आहे. तर आता आपल्याला उपवास कसा सोडायचा आहे? आपण उपवास सोडताना भगवान शिवशंकरांसमोर आपण तांदूळ अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता उपवास सोडताना आपल्याला काही पदार्थ हे ग्रहण करायचे आहे. तर आपण उपवास सोडताना मुळ्याची भाजी ही बनवायची आहे. मुळ्याची भाजी खाऊनच आपण उपवास हा सोडायचा आहे. तसेच मग भाजीमध्ये तुम्ही शेपूची भाजी देखील बनवू शकता, पण ही शेपूची भाजी बनवताना आपण त्यामध्ये कांदा लसूण न टाकता आपण ही भाजी बनवायची आहे. तसेच उपवास सोडताना आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. यामध्ये मांसाहार हा तर चुकूनही नसावा किंवा दुसऱ्या ज्या काही भाज्या आहेत की ज्या तामसिक आहारामध्ये मोडल्या जातात मग त्या भाज्या आपल्याला सेवन करायच्या नाही. आपल्याला कांदा लसूण सेवन करायचा नाही. तसेच वांग्याची भाजी देखील उपवास सोडताना आपण ग्रहण करायची नाही. या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा उपवास करत असतो तेव्हा आपल्याला एका पदार्थाचं ग्रहण करायचं आहे. तर उपवास करत असताना आपण थोडेसे मनुके घ्यायचे आहे आणि ते मनुके भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे आहे आणि यानंतर आपण ते प्रसाद म्हणून ग्रहण करावे. यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच आपण या दिवशी गूळ देखील सेवन करावा. मनुके आणि गूळ या दोन गोष्टी तुम्ही या उपवासाच्या दिवशी आवर्जून खायच्याच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.